नमस्कार, श्री Swami Samarth. वटपौर्णिमाविषयी माहिती जाणून घ्या. व्रताची पूजा विधी, शुभ मुहूर्त आणि खास माहिती. वट सावित्री व्रत विवाहित स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र. दोन हजार पंचवीसमध्ये हे व्रत दहा जूनला साजरे होईल. वडाच्या झाडाची पूजा सात फेरे, सावित्री सत्यवान कथा आणि मंत्राने व्रत पार पाडले जाते. तुम्हाला जर ही सर्व माहिती ऐकायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात वट सावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. विशेषतः विवाहित स्त्रियांसाठी हा दिवस अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास आणि पूजा करण्याचा असतो. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत साजरे केले जाते. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये वट सावित्री पौर्णिमा दहा जून रोजी साजरी होणार आहे. वट सावित्री पौर्णिमा विषयी शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार पौर्णिमा तिथी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस वाजता सुरू होईल आणि अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे वट सावित्री व्रत दहा जून रोजी ठेवले जाईल, परंतु स्नान, दान आणि समापन विधी अकरा जून रोजी केले जाईल. वट सावित्री व्रताची पूजा विधी. या दिवशी विवाहित स्त्रिया सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध होतात. त्या लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात व सोळा शृंगार करतात. वट वृक्षाजवळ जाऊन त्याची स्वच्छता करतात. त्यानंतर झाडाच्या मुळाशी जल अर्पण करून विधिपूर्वक पूजा केली जाते. मौलीचा धागा वटवृक्षाभोवती सात वेळा गुंडाळला जातो आणि प्रत्येक परिक्रमेसोबत पतीच्या आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते. पूजा करताना सावित्री, सत्यवान यांची कथा ऐकली जाते किंवा वाचली जाते. पूजा समारोप आरतीने केला जातो आणि नंतर सात्विक भोजनाने व्रत पाडले व्रत पार पाडले जाते. व्रतादरम्यान लक्षात ठेवायच्या गोष्टी. व्रत असलेल्या महिलांनी तामसिक अन्नपदार्थापासून दूर राहावे. दुसरा नियम आहे संयम, भक्तिभाव आणि पवित्र व्रताचे पालन करावे. तीन, मनोभावे प्रार्थना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तीन, वट सावित्री व्रताविषयी नैवेद्य तुम्हाला कोणता दाखवायचा आहे? या दिवशी पूजेनंतर फळे, मिठाई, पुरी, हलवा आणि चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ यांचं नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचं आहे. या भोगामुळे शुभ फळाची प्राप्ती होते आणि घरात सु सुख समृद्धी आनंद नांदतो असा समज आहे. वट सावित्री व्रत मंत्र. वट सिंचामी ते मूल सलिले मृतपो यथा शाखा प्रखा भ्युद्रोहसि तमहिलते तथा उच्यते पौत्रश्च संपन्न कुरु मा सदा ऐश्वर्यं च सौभाग्य देहि त्वं मम सुव्रते. व्रताचे महत्त्व. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमाकडून परत मिळवले होते, म्हणूनच विवाहित स्त्रिया तिच्या स्मरणार्थ हे व्रत करतात. श्रद्धा, भक्ती आणि संकल्पाने केलेले या व्रतामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते.
वटपौर्णिमेसाठी पूजेसाठी लागणारे साहित्य: हळदी कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, पाच प्रकारची फळं, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या. वटपौर्णिमेचा पूजाविधी. सकाळी वटसावित्री व्रताचा संकल्प करावा. सकाळची कामे उरकल्यानंतर सुवासिनींना सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीपूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र जमावं. वट सावित्री व्रत का साजरे केले जाते? हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी वट सावित्री व्रत करतात. वट सावित्री व्रताचे महत्त्व. वट सावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभल्या लाभतात असे मानले जाते.
वटपौर्णिमेला या महत्त्वाच्या नियमांचे पालन करा, नाहीतर व्रताचे फळ मिळणार नाही. वट सावित्री व्रत दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरे होणार आहे. व्रताचे नियम पाळल्यास अखंड सौभाग्य, पतीचे दीर्घायुष्य आणि वैवाहिक सुख लाभते. पवित्रता व श्रद्धा आवश्यक आहे. सुखी वैवाहिक जीवन, पतीचे दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी हा सण साजरा केला जातो. वट सावित्री पौर्णिमा व्रत फक्त प्रत्येक विवाहित स्त्रीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जाणारा सण आहे. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात, व्रत करतात आणि सावित्री सत्यवान यांची पौराणिक कथा ऐकतात. पण या व्रताचे खरे फळ मिळवायचे असेल तर काही विशेष नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. चुकीच्या पद्धतीने केलेले व्रत फलदायी न ठरता निष्फळ होऊ शकते. त्यामुळे व्रत करताना कोणती काय काळजी घ्यायची आहे हे जाणून घेणे गरजेचे आहे. व्रताचे महत्त्वाचे नियम. फळ हवे असल्यास या गोष्टी पाळा. सोळा शृंगार. व्रत करणाऱ्या स्त्रीने पारंपरिक सोळा शृंगार करणे आवश्यक आहे. यामुळे देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात. सात्विक आहार. व्रताच्या आदल्या दिवशी फक्त सात्विक व हलका आहार घ्यावा.
शुद्धता ठेवा. शरीर, मन आणि वस्त्र या तिन्ही पातळ्यावर शुद्धता राखणे गरजेचे आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून व्रताच्या दिवशी सूर्योदयाआधी स्नान करून स्वच्छ साडी परिधान करा. पूजेमध्ये तामसिक वस्तूंना नकार द्या. ब्रह्मचर्य पाळा. सकारात्मक विचार ठेवा. वडाची पूजा. वडाच्या भोवती सूत्र फिरवून पूजा करा व नमस्कार करून आशीर्वाद घ्या. कथा श्रवण करा. व्रतानंतर सत्यवान आणि सावित्रीची कथा ऐकणे अत्यंत आवश्यक आहे. व्रत पारायणानंतरही सात्विक आहार. व्रत संपल्यानंतरही फक्त सात्विक व शुद्ध अन्नाचे सेवन करा. ब्राह्मण भोज व दक्षिणा. व्रताच्या सप्त समाप्तीनंतर ब्राह्मणाला भोजन व दक्षिणा देणे पुण्यकारक मानले गेले आहे. मनाची निर्मळता जपा. व्रताच्या प्रत्येक क्षणी मनशांती, भक्तिभाव आणि श्रद्धा ठेवणे आवश्यक आहे. क्रोध टाळा. व्रताच्या दिवशी शांत राहणे हेच खरे व्रताचे लक्षण आहे. वट सावित्री व्रत हे फक्त परंपरा म्हणून न मानता श्रद्धा व शुद्ध भावनेने केले गेलेले व्रत खरा लाभ मिळतो. या नियमांचे पालन करून प्रत्येक स्त्री आपल्या वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्याचे शुभ फळ नक्कीच अनुभवू शकते. तर या वट सावित्री पौर्णिमेला करा नियमांचे पालन आणि मिळवा अखंड सौभाग्याचे वरदान. तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.